माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची निशाणी आहे प्रेशर कुकर. येणाऱ्या लोकसभेला सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांना आपण अकोल्यामधून निवडून द्यावे ही नम्र विनंती. कारण की अकोल्यामध्ये प्रत्येक वेळेस आपण पाहतो की घराणेशाही चालते, परंतु घर घराणेशाही हे आपल्या संविधानाला आधारित नसून हे घटनेच्या विरुद्ध आहे. त्यामुळे आपल्याला नवीन खासदार म्हणजे बाळासाहेब आंबेडकर, जेणेकरून इथल्या दलित, आदिवासी, बौद्ध, मुसलमान व सर्व ओबीसी, एस टी बांधवांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून आपल्या अकोला जिल्ह्यामधून बाळासाहेब आंबेडकर हे संसदमध्ये गेलेच पाहिजेत. कारण की आपला आवाज तिथं बुलंद व्हावा या दृष्टिकोनातून आपण त्यांना आपण त्यांना आपल्या नजरेत पाहिलं पाहिजेत आणि प्रेशर कुकरलाच मतदान केलं पाहिजे. कारण की येणाऱ्या लोकसभेला प्रेशर कुकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर निवडून येणे हे अत्यंत आवश्यक आहेत. आज जर बाळासाहेब जर निवडून जर आले नाहीत तर आपल्या अकोल्यामध्ये जे आतापर्यंत परिस्थिती आहे तीच कायम राहणार आहे. जर अकोल्यामध्ये जर परिस्थिती बदलायची असेल तर बाळासाहेब आंबेडकर हे संसदमध्ये गेलेच पाहिजेत आणि तेव्हाच आपला विकास होणार आहे, अन्यथा जे आहे तेच हो होणार आहे. कारण की आपण पाहतो की इथला गरीब महागाईमुळे अदाल म्हणजे आणखीन गरीब झाला झालेला आहे. कारण की त्याच्यामध्ये जे आपलं बँक अकाऊंट आहे पूर्वीपेक्षा झिरो बजेटमध्ये झालेलं आहे. कारण की चाळीस रुपये किलो गहू, तांदूळ, तेल हे म्हणजे इन्कमच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त खर्चिक आहे. आणि तसेच आतापर्यंत बी जे पी सरकारने केलेले जे काही महागाई आहे, हे महागाईचा जो जो महागाई आहे, जे महागाई सर्वात जास्त गरिबाला गरिबावर पडत आहे. कारण की जे काही श्रीमंत असतील त्यांना महागाईचा असर पडत नाही, त्यांना ऑलरेडी एक लाख दोन लाख रुपये पगार असतो, परंतु आपल्याला शंभर रुपये रोज आणि रोजचा जो खर्च आहे दोनशे रुपये. त्या कारणामुळे इथला जो गरीब समाज आहे, S C, S T, O B C सर्व जातीतील हे आणखीन गरीब होत होत आहे. जर आपल्याला परिस्थिती बदलायची असेल तर बाळासाहेब आंबेडकर हे संसदमध्ये गेलेच पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.